पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील अरणगाव येथील ठोंबरे वस्तीत आनंदा सावळेराम ठोंबरे व फुलाबाई आनंदा ठोंबरे हे पती पत्नी घरात झोपलेले होते. मध्यरात्री पहाटेची वेळ, झोपेत असताना अचानक घरी घरात कडी काढण्याचा आवाज आला. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हे खूप भयानक आहे. ही घटना अशी की रविवार दिनांक सतरा मार्च रोजी अरणगाव येथील ठोंबरे वस्ती इथे राहणारे बाबा ठोंबरे यांचे कुटुंब रात्रीच्या सुमारास झोपले होते. सोमवारी पहाटे तीनच्या सुमारास बाबा यांना आई वडील झोपलेल्या खोलीत काहीतरी हालचाल सुरू असल्याची बाब जाणवल्याने त्यांनी शेजारील गोविंद माने यांना फोन करून घरी बोलवले. काही वेळात माने तिथे आले असता बाबा ठोंबरे यांच्या खोलीला बाहेरून कुलूप लावल्याचे दिसले, तर बाबा यांची मुले झोपलेल्या खोलीला देखील बाहेरून कड्या होत्या. यावेळी बाबा यांच्या मुलांनी बाबा यांच्या खोलीला लावलेले कुलूप तोडले. त्यानंतर बाबा यांचे आई वडील झोपलेल्या खोलीची पाहणी केली असता त्यांच्या खोलीचा दरवाजा उघडा होता. त्यामुळे आतमध्ये जाऊन पाहणी केली असता फुलाबाई ठोंबरे व आनंदा ठोंबरे हे दोघे रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दिसून आले. अज्ञात दरोडेखोरांनी पहाटेच्या सुमारास शेजारील घराला बाहेरून कुलूप लावून व दुसऱ्या खोलीला बाहेरून कडी लावून वयस्कर पती पत्नी झोपलेल्या घरात प्रवेश केला. यामध्ये फुलाबाई आनंदा ठोंबरे यांचा जागीच मृत्यू झाला, तर आनंदा सावळेराम ठोंबरे वयवर्ष सत्तर हे जखमी झाल्याचं दिसून आले. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र गेली सहा दिवसापासून मृत्यूशी झुंज देणारे आनंदा ठोंबरे यांच्या लढ्याला यश आले नसून अखेर उपचारादरम्यान आज सहाव्या दिवशी त्यांचे निधन झाले. आज तेवीस मार्च रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास वृद्ध आजोबांची प्राणज्योत मालवली.